हाय, नमस्कार भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो, रात्री आलती पूनमताई आईला घेऊन जायला. मी म्हणलं होतं मला पण येऊ दे आई बरं तिथं त्याला. म्हणजे आता बाबा आईला चालायला येत नाही, एवढं हे होत नाही. त्याला म्हटलं मला बी येऊ दे आईला थोडे ते माझी बी होईल, मी बी थोडं आईला ते करतो, मदत करू लागतो, आईला पकडवू लागतो भावा बहिणींनो. पण ते काय आता आई म्हणायची माझ्याबरोबर चला कुठेतरी चला. भावा बहीण होतं दाजी म्हणलं नका नका त्यांना नका येऊ कोणी, आमच्या मी बघतो. म्हणलं की आता येत ना आम्ही काय तिथं जायचो ना घरी, तसं तसं म्हणलं तर आम्ही तिकडं जाणार आहे दवाखान्यात जायचो या. भाऊ बोलून मला पण आई बरोबर तिकडं जायचं होतं त्यांच्याकडं, पण हे काय माझ्यांना काय मला नेलंच नाही बाबा. भावा बहिणींनो, माझी कपडे भरायला पिशवी टाकून दिली ह्यांनी. कपडे माझे भरायला पिशवी टाकून दिली. भाऊ गाडी ते येऊस्तवर इथं घरी येऊस्तवर मोठी गाडी होती स्कॉर्पिओ, इनोव्हा होती इनोव्हा. ते येऊस्तवर गाड्या भावा बहिणीनं आम्हाला म्हणायचे चला चला माझ्याबरोबर चला कोणीतरी चला. आकाला म्हणायचे चल माझ्याबरोबर यावी गीता, मला म्हणायचे चल चल. पण काय आता ते दोघांचं म्हणणं होतं त्यांना तिथं कशाला नाही माहिती की आम्हाला काय नाही होत आवाज जमायचं इतकं ते कराय ते कराय असं. भावा बहिणींना आता त्याची इच्छा नव्हती म्हणल्यावर आपण बी लय म्हणजे मी बी लय मनावर नाही घेतलं भावा बहिणींनो. आता ते म्हणलं ना आम्ही बघतो आम्ही नीट करतो. भावा बहिणींनो त्याच्या हा समजायचे आहे भावा बहिणींनो. भावा बहिणींनो तिकडं मला पण तिकडं तिकडं जायचं आईबरोबर जायचं होतं एक आईला बी थोडं बरं वाटलं असतं भावा बहिणींनो. यांना काय नाही नेलं.
असं ते भावा बहिणीनं, ह्याच्या त्याच्या असलो का त्यांच्यापाशी. भांडच बी काय ना भावा बहिणीनं, फक्त मला बरं तिकडं जायचं होतं. भावा बहीण आईचं आणि तसलं ते डॉक्टरनं तसलं ते हे तसले बाटले दिली या तेलाची. ते आईला आईच्या लावून पप्पाला लावून चोळायला भावा बहीण ती त्याला. आता इथं कोण आहे का चोळायला पाहिजे हे करायला? लय अवघड आहे भावा बहिणींनो. मग त्यांना काय होतं काय माहिती नाही नवरा बायकोला या. मग का तो रुसते फुकतं ते आडावते ते होतं ते भावा बहिणीनं. आता ते बी आता ते त्याला बी काय जर होतं भाऊ बहिणीनं. त्याला बी होतंय काय तरी, ते म्हणते मला कसं तरी होतं या. मोठं मोठं बहीण ते त्याला बी वाटेना बघा बरं भावा बहिणींनो. आणि ते दाजा काय एकटं समज हँडल बघतं का ते कुठलं काय कसं काय. आयला चालत नाही एवढं, आयला पकडावं लागतं, हे लागतं करा भावा बहिणींनो. काय तू एकटं का समज बघतलं काय? आता भाऊ त्याच्या नव्हती याच्या तिकडं न्यायचे आपल्याला, पण आई लय म्हणायचे मला कोणतरी चला माझ्याबरोबर. बाबा ते दोघं जण सकट नाही पेले, आईला उचलले आणि नेले गाडीपाशी. एवढं कुठला राग आला काय माहिती भाऊ बहिणीनं. कसं व्हायचं काय माहिती यांचं.
आणि ते म्हणते, आता आईला कसं, आईला आता झोप कशी आली? भावा बनवून आयला का नाही ते हिला काय नाही माहिती. आयला आयला डबल डबल द्यायचा का आयला डोस आहे, डबल डोस. त्याच्यामुळं ते गप झोपले असेल. लयला का तेव्हा एवढं माहिती आहे तेव्हा मोकळं आपलं काय बोलायचं मोकळाच. म्हणलं काय वाटत ना, वाटतच ना भाऊ बनवून आणलं काय. बाबून देवाचं बघतोय, हे बघतोय, पण देवाचं काय सांगा ना ते या. दवाखाना केलं काय फरक पडत नाही भाऊ बहिणीनं. बघू आता नेले मोठ्या दवाखान्यात. बघू आता तिथं काय होतं भाऊ बहिणींना. भाऊ बहिणींनो, आई तिथनं आईचं पाऊल बाहेर पडलं का नाही, आमच्या समजा डोळ्यात पाणी आलं. म्हणजे भाऊ, आका, मी, वहिनी समजे समजे आम्ही रड लागलो. बाबून आमचं आम्हाला आयचा आयचं वाट वाटत त्या ते बागवना त्या हाल. म्हणजे इथून जाताना भावा बहिणीनं आई भर रडायची भावा बहिणींनो, हे व्हायचं. तसं तर देवा बाट मग आहेतच स्वामी समर्थ. आता त्यांच्या हातात समजा भावा बहिणींनो. स्वामी समर्थानं महादेव भोलेनाथ तर त्यांच्या समजा भावा बहिणींनो, त्या देवांवर समजा आहे. किती काय केलं भावा बहिणींनो, किती केलं तरी काय होणार आहे का?